एनडीएच्या बैठकीनंतर शिवसेना संसदीय समितीची जुन्या संसद भवनातल्या शिवसेना पक्ष कार्यालयात बैठक होणार आहे. संसदीय समितीच्या या बैठकीत शिवसेना लोकसभा गटनेता निवडला जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि या बैठकीनंतर मुख्यमंत्री eknath shinde आणि शिवसेना खासदारांच्या बैठका पार पडणार असल्याचं समोर आलंय. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी उदय जाधव हे देखील आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरती. उदय, शिवसेनेच्या गोटात राजधानी दिल्लीमध्ये काय हालचाली?
शिवसेनेचे सर्व खासदार काल रात्रीच नवी दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेता eknath shinde हे देखील काल मध्यरात्री उशिरा नवी दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. या सर्वांची आज महत्त्वाच्या बैठका पार पडणार आहेत. सकाळी अकरा वाजता एनडीएच्या बैठकीला शिवसेनेचे सर्व खासदार आणि मुख्यमंत्री eknath shinde हे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर एनडीएची बैठक झाल्यानंतर जुन्या संसद भवनातील शिवसेना पक्ष कार्यालयामध्ये मुख्यमंत्री eknath shinde आणि सर्व नवनिर्वाचित खासदारांची महत्त्वाची बैठक होणार आहे. शिवसेना संसदीय समितीची ही बैठक असणार आहे आणि या संसदीय समितीच्या बैठकीमध्ये लोकसभेतील शिवसेना गटनेता जे आहे यांची निवड केली जाणार आहे. आणि जी काही सूत्रांनी माहिती दिलेली त्यानुसार कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नावाची चर्चा आहे आणि त्यांना शिवसेना लोकसभेचे गटनेता म्हणून सर्व खासदार जे आहेत ते निवडणार असल्याची माहिती मिळते आहे. मात्र सर्वांना अधिक उत्सुकता आहे ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जेव्हा पंतप्रधान पदाची शपथ घेतील त्यावेळेला एनडीएचे घटक पक्षांचे मंत्री देखील शपथ घेणार आहेत. त्यावेळेला शिवसेनेकडनं कोण मंत्री शपथ घेणार याची उत्सुकता आता सर्वांना आहे. त्याबद्दल आता थोड्याच वेळात जी आहे ती नावं जी आहेत ती समजण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
बरं उदय, धन्यवाद या माहितीसाठी.